एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा नेता महाडी घोषित केला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा नेता महाडी घोषित केला. दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर, दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. धन्यवाद. या ठिकाणी आमचे आदरणीय मित्र आणि सुप्रसिद्ध भजनी बुवा प्रशांत जेठे माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत आणि त्यांना विनंती करेन की या बाजूच्या खुर्चीचा मान त्यांनी राखायचा आहे. असू दे. कसा हा अतिशय सुंदर अशा प्रकारची सुरुवात आमच्या पवार बुवानी केलेली आहे. बोलता बोलता बरंच काय काय बोलून गेले. एखाद्या चंदनाच्या झाडात चढून कसा खाली आपटून मारायचा तर आमच्या बुवांकडनं शिकण्यासारखे आहे. कारण इल्यापासून सांगतो की बुवा भजन भारी करता, वडापावचा धंदो सोड आणि त्याच्याच मागे लाग. ह्या माणसाने मागा सांगले मी धंदो सोड आणि धंद्याच्याच मागे लाग आणि उपाशी मर, अशी परिस्थिती आहे. बुवा हे हरिणाम संतांनी आपलं काम करून बुवा हे परमेश्वराचं नामस्मरण जपलंय. गोरा कुंभार माती मळता मळता परमेश्वराचं नामस्मरण करायचं नाही का? बरोबर ना? आजी आजी पटला, आजीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सावतामाळी मळ्यात सगळा भाजीपालो पिकवताना परमेश्वराचं नाम घ्यायचं. बुवा असं काय नाही की परमेश्वराचं नामस्मरण करायचं असेल तर हे भजन करून येणार डबल बारी करू होय असं काय नाही. परमेश्वराचं नाम मुखात आपण आपलं काम करता करता सुद्धा घेऊ शकतो नाही का. त्याच्यामुळे असा काय नाही काम धंदो सोडून भजनाच्या मागे लागा, उपाशी माराची पाळी येत. तुमचा आपला काय कमावून ठेवला डबूला इतके. त्याच्यामुळे आमका असले काय ते नको ते बुवा तुम्ही सल्ले देऊ नको. बरंच काय काय बुवा बोलले, प्रत्येक शब्दाची परतफेड करणार आहे. या ठिकाणी ते आजीसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण बुवानी मगाशी सांगितलं आणि की ती इली आणि खरोखर या भजनात रंग भरलो, कारण साक्षात रखुमाईच्या रूपात ती इलेली आहे. तिच्यासाठी खरोखर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि खरोखर ती भजनाचा या ठिकाणी आनंद घेते. आणि तुमच्यासारखी माणसं जर आमच्या मागे उभी असतील तर शंभर टक्के मजा येणार. बुवा जा बोलले आहेत ना काय काय गोष्टी जे पटले नाहीत, ह्यांनी काय सांगले आजी म्हणता बुवांका चष्मो लागलो सांगल्यानी ना, आणि म्हणता खयची शेजारी ना माझी, ती म्हणता चष्म्यात तुम्ही बरे दिसत नाही, आणि मी काय सांगलोय चष्मो नाही लावलं तर शिरा पडली तू माका दिसत नाही. ह्या आजी काय बोलण्यासारख्या भजनात ही गोष्ट काय सांग. आता ती का समजा समाजला माझ्या बायलेक समाजला की ह्यो शेजारणीकडे चष्मो लावून मागता, माका जिती तरी ठेच ठेच जिती घरातून बाहेर सरळ वहिनींका फोन करून सांगतो तो चष्मो आधी खंय ठेवले नाही ना ते तो चेंदू मेंदू करून सब फोडून टाक, कारण ह्याने शेजारणीक बघूसाठी तो चष्मो घेतलेलो. देवा देवा शपथ मी आता फोन करून तिका सकाळी सांगतलोय. बुवा बायको म्हणजे साधी नाही, अरे स्वतःची घरची असताना आडची खेकावई आपले काहीतरी नको तर नकडे गोरेगावात तुम्ही सांगता शेजारणीकडे एवढी बघूची मनुष्य आहे कोडबीड घालून असते त्याच्यासाठीच की काय हो. म्हातारपणी येडा लागली त्यांका म्हातारपणी शेजारणीकडे काय बघूची गरज आहे, आपल्या घरची हा ना. ओ बायको म्हणजे बुवा साधी नाही. शेजारणीकडे माझी बायको ना, मी बायकोवर एवढं प्रेम करते ना, देवा शपथ सांगते आजी, मी बायकोवर एवढं प्रेम करते शेजाऱ्या सगळी म्हणतात हो गाव होतो मालक बुवा सारखो म्हणजे प्रेम करणार इतकी जळतात माझ्यावर. त्या दिवशी माझी बायको गावात गेलेली गेल्या वर्षाच्या मे महिन्यात, म्हणजे बायका म्हणजे साधी नाही, मे महिन्यात गावात गेली आणि गावसून फोन केले, म्हणता हो येताना माका एक साडी घेऊन येवा. तर म्हटलं साडी येतला शिरा पडला माका समाजता काय, मी काय साडी घेतलंय कशी, माका याच्यातला काय समजत नाही. म्हणता तुमचा बरोबर सगळा समाजताला तुम्ही घेऊन यायची म्हणजे यायची. शेवटीच्या लगे बाय तुका होई तरी कसली, तर म्हणता वाडीच्या पूजेक नेसलंय ना त्या वाडीतली सगळी बायका जळान जळान मारा कोणी अशी साडी घेऊन या, एवढी बायका हुशार. बुवा बायको म्हणजे साधी नाही, कारण स्त्रीचं कपाळ मायबाप स्वतःच आहे, तिचा भांग स्वतःचा आहे, पण तिच्यामध्ये भरणारा सिंदूर मात्र ती नवऱ्याच्या नावाचं भरते आहे नाही का. तिचं कपाळ स्वतःच आहे पण त्याच्यावरती कुंकू लावता तर नवऱ्याच्या नावाची लावता. गळा तिचा स्वतःचा आहे परंतु गळ्यामध्ये घालणारं मंगळसूत्र मात्र ती नवऱ्याच्या नावाचं घालते आहे. तिचे हात स्वतःचे आहेत परंतु त्याच्यामध्ये भरणारा हिरवा चुडा मात्र ती नवऱ्याच्या नावाचं भरते नाही का. एवढंच नाही तर पायाची जोडवी बुवा घालताना ती सुद्धा ती नवऱ्याच्या नावासाठी घालता नाही का. आणि तुम्ही सांगता शेजारी बघ फेका होई शेजारी, देवाशपथ सांगता आता या तुम्ही बक्षीस दिला सांगता, त्या बक्षीसचा दिला असता आम्ही बायको नेऊन देतो, त्याच्यामुळे खुश होतात ती जरा. म्हणजे चार पैसे जे काय भेटते आता हे पाचशे पाचशे कोणी दिल्याने ते माकाव देतली असं काय नाही, कारण तशी गोरेगाववाली लोक मापात पाप करणारी नाही. नाही तर माका माहीत आहे तुम्ही काहीतरी सेटिंग केला येताना वाटून इला असेल असा मी समजतो. असू दे, मजेचा विषय आहे. तर ह्या जा काय बक्षीस भेटतात चार पैसे तर आम्ही बायकोकडे नेऊन देतो, कारण परत काय एखादी बारी असली तर पकवाजाक लाव खायचा पीठ मळून देणार, हो घेवा घेवा पीठ मळून जावा, जाताना टाटा बाय बाय करणार, म्हणतली पवार बुवांबरोबर बारी आहे ना, बारी अगदी व्यवस्थित करायची, सात नायनाट करून टाकायचो, टाटा बाय बाय करत सांगणार. आणि ह्या जर तिच्याकडे नेऊन नाही दिला काय रात्री घराकडे गेल्यावर दार सुद्धा खोलून बघूची नाही, पंधरा मिनिटांनी ठोकीत राहावं काय दादा, त्याच्यानंतर ठोकणार, ठोकल्यानंतर उघडणार आणि उघडल्यानंतर अशी रागात असतरी तावातानी आणि म्हणता शिलास ना आता भेंडरा लाल करून झोपा आता भीतीकडे तोंड करून, म्हणजे अशी बायको नाही का. व त्याच्यामुळे शेजारणीची काय तशी गरज नाही. खरोखर आजी ही बसलेली आहे, बुवाने सांगितलं मग अशी तिच्या कपाळावर ढळढ ढसढशीत कुंकू लावलेला, ही संस्कृती आहे. ती बघा सुंदर साडी तिला पदर डोक्यावर घेतले ना, ही आपली मराठी संस्कृती ही आपण जपली पाहिजे नाही का. आजचो जमानो बदललेलो नाही का. आजकालचे बघा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांना ज्या आईने जन्म दिला ती जिजामाता किती वीर होती बघा. कारण तिला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा गर्भ पोटामध्ये वाढत होता त्यावेळी तिला डोहाळे लागले होते. कसले लागलेले डोहाळे? हातात तलवार घेऊन लढण्याचे, घोड्यावर स्वार होण्याचे, दानपट्टा फिरवण्याचे असे डोहाळे तिला लागले नाही का. आणि म्हणून तिच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले बघा. आणि आजकालच्या अवशिंका, आता आमच्या अवशिंका दुवाळे कसलेले, डोहाळे कसले लागलेले, चिचे खावचे, आवळे खावचे, ती काळी मशेरी लावचे, असले डोहाळे लागलेले. आणि आताची मॉडर्न जमान्यातले जे औषधी आहेत ना त्यांका वेगळेच डोहाळे, त्यांका chicken chow chow, lollipop, Chinese भेळ, मंचुरियन असले डोहाळे लागतात. त्याच्यामुळे हे आपल्या गर्भावर संस्कार जे होणार आहेत ते चांगलं केल्यामुळे आईच्या पोटात जेव्हा गर्भ वाढत असतो ना तेव्हा त्याच्यावर संस्कार चांगले होण्याची गरज आहे नाही का. आजकाल सिरियल रंग माझा वेगळा ते सरले, हल्ली मी सिरियल बघत नाही पण हे बघायचे, आई कुठे काय करते, सतरा जणांबरोबर फिरते, अशी परिस्थिती नाही का. म्हणजे असो जमाना म्हणून हे सिरियल आता ती मी मुंबई गेले ना तेव्हा ती एक सिरियल लिहिली, हळूहळू कचरत तारेवरची होणार सुन मी या घरची. त्या सिरियलमध्ये जान्हवी जान्हवी हिरोईन होती नाही ना, बरोबर, तो ह्या औषिक माझ्या माहिती आहे बरोबर. ती जान्हवी हिरोईन होती, तिचो नवरो तो श्री, मी इले तेव्हा ती सिरियल चालू झाली आणि सिरियल चालू झाल्यानंतर चार पाच महिन्यात त्यांचा प्रेम होता दोघांचा आणि लगेच चांगला म्हणजे लगीन लावून दिल्याने आणि अख्खी सिरियल ती चार वर्ष चालली. किती वर्षा? चार वर्ष चालली. आणि ती चार वर्ष प्रेग्नेंट होती, चार वर्ष बाळतच होत नाही होती. म्हणजे अशी परिस्थिती आहे बघा. मी आपलं वाट बघतो ही कधी बाळत होता आणि कधी मका बारशाक भजन करू होता. म्हणजे हे सिरियल बघून आपलं भलं होणार नाही. म्हणून जर प्रत्येकाच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे असे वाटत असेल तर प्रत्येक मातेने जिजामाता बनलं पाहिजे, नाही का? आणि खरोखर चांगलं सांगितलं, आई वडिलांबद्दल सुद्धा चांगलं सांगितलं. कारण घरात जिवंत आपल्या दोन दैवत आहेत, ते आपले आई आणि वडील आहेत, नाही का? त्यांची सेवा करा. पंढरपुरात जायची अजिबात गरज नाही, नाशिक जायची. बुवांनी चांगलं सांगितलं, एकदा बुवांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण चांगल्यात चांगलं म्हणणार होय मी. कारण आई वडील सगळ्यात श्रेष्ठ आहेत. कारण आई वडिलांच्या मुखातून निघणारा प्रत्येक चांगला शब्द हा आपल्यासाठी आशीर्वाद आहे आणि आई वडिलांच्या मुखातून निघणारा प्रत्येक वाईट शब्द हा आपल्याला शापापेक्षा कमी नाही, नाही का? तो आपल्यासाठी शाप आहे. कारण हे देवाधिकांना सुद्धा चुकलं नाही. ज्यावेळी महाभारताचं युद्ध झालं, शंभर कौरव सगळे निस्तानाबूत झाले. गांधारी त्यांची आई, शंभर कौरवांची आई आपल्या महालामध्ये डोळ्यावर पट्टी बांधून रडत होती आणि एवढी रडत होती की तिच्या त्या पट्टी पूर्ण भिजलेली होती. पट्टीमधून तिचे अश्रू खाली पडत होते आणि तशाच अवस्थेमध्ये तिने श्रीकृष्णाला निरोप पाठवून दिला की केशवा, जर कुठे तू असशील तिथून मला येऊन भेटून जा. त्या आईचा त्या आईचा निरोप आल्याबरोबर श्रीकृष्ण तिच्या महालामध्ये गेले आणि त्या मातेसमोर ते उभे राहिले. हिंमत नव्हती बोलायची, कारण श्रीकृष्णाने सगळे प्रयत्न केले होते. तेवढ्यात त्याची आई कडाडली की केशवा, तू जर ठरवलं असतं तर माझे शंभर पुत्र जिवंत असले असते. माझ्या शंभर पुत्रांप्रमाणे तुला सुद्धा मी एक माझा पुत्र मानला होता, पण तू माझ्याशी गद्दारी केली आहेस की जसा माझा वंशनाश करण्यासाठी श्रीकृष्णा केशवा तू कारणीभूत आहेस. पण श्रीकृष्णाने बघा सगळे प्रयत्न केलेले आणि ह्या युद्ध थांबासाठी सगळा थांबणार होता, परंतु ते कौरवांच्या बाजूने तसं होत नव्हतं म्हणून हे युद्ध झालं आणि शंभर कौरव निस्तानाबूत झाले बघा, नाही का? त्यावेळी त्या मातेनं त्या श्रीकृष्णाला शाप दिला की जसा माझा वंशनाश झाला तसा तुझा सुद्धा वंशनाश व्हायला वेळ लागणार नाही. हा एका आईचा शाप होता आणि तो खरा ठरला बघा, नाही का? तो खरा ठरला. अवघ्या वयात महाभारताच्या युद्धानंतर अवघ्या तीस ते पस्तीस वर्षानंतर श्रीकृष्णाला एका क्षुल्लक पारध्याच्या हातून बाण लागला आणि श्रीकृष्णाचा मृत्यू झाला आणि तिथे यादव कुळाचा सर्वनाश व्हायला सुरुवात झाली बघा. म्हणून आई वडिलांचे शाप आपल्या मागे असू नये बघा, नाही का? ही आई वडिलांची बुवानी चांगलं सांगितलं. खरोखर आईसाठी एक गाणं या ठिकाणी घेतो.
आई माझी मायेचा सागर. हसताच काय मला बोमटान बोमटान जीव तुलो. हे बुवा मगाशी सांगतोच की सुरुवात केलंस तेव्हा लोका नाही होती, आता मी चालू केल्यावर किती इली समोर बघ असं सांगलास तुम्ही. तुम्ही लोका नाही म्हणून हो, हे भजनी क्षेत्रात ते किती बुवा सगळे असे उडताल्याची मोजणारो माणूस आहे मी. किती कांडेचो होत ना ते सगळा माका माहिती आहे. माणसा नाही म्हणून त्या माणसाचं आता डोंबिवलीसून एवढ्या लांबसून येईल, लवकर जाऊ का, सुरुवात करू होई नाही, माणसा नाही म्हणून सुरुवात नाही केली. रागान नाही बुवा, म्हणजे राग नाही ना तुमका बोला का ते आई शपथ माका वाईट वाटतं हो. पण डबल वारी म्हणून काहीतरी तुम्ही मगाशी सांगलास की मालक बुवा भजन लय भारी करतात पण बोलत नाही म्हणून बारी कमी येतात तुमका. बुवा क्वालिटी क्वांटिटी आमका नको, क्वालिटी ह्या तुम्ही जर सांगलास ना भजन चांगला करतात ह्याच आमच्यासाठी मोफा. हजार करण्यापेक्षा एक करा पण लोकांच्या हृदयात जागा करून जावा, नाही का? त्याच्यामुळे काय गरज नाही शंभर बारी यांची, आपल्या आनंदासाठी काहीतरी करताव ना. आज पंचरत्नांची तुम्ही मगाशी आठवण काढलात की कदम बुवा, पाटील बुवा, परशुराम पांचाळ बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, काशीराम परब बुवा यांच्यासारख्या भजनांनी भजनी बुवांनी ह्यो जो वारसो जो आपल्या घालून दिल्यानी तो आपल्या पुढे नेवचो आणि त्यांनी त्या ठेवल्याने टिकून म्हणून त्यांच्या आज बुवा स्मारक होत आहेत, नाही का? एकमेकाची उनी धुनी काढल्यानी असती आणि एकमेकावर तुटान पडले असते तर त्यांची नावं राहिली नसते. आणि तसा माझी एक तीच इच्छा की हजार बारी करण्यापेक्षा दहा करी, पण या लोकांनी खंय तरी मागसून नाव काढू काय एवढीच माझी इच्छा. मी काय घाणेरडा माका बोलाक मोप येता हो, घाणेरडा बोललोय ना ज्याच्याबरोबर बोलायचं त्याच्याबरोबर बोलतं, पण तुम्ही गोड माणूस त्याच्यामुळे काहीतरी कडिया बोलणार बरा नाही असू दे. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी तळपत्या उन्हात रखरखत्या रानात राहील समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तोडिले काट्याचे फासाई. एकदा आपल्या आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण आई वडील म्हणजे साधे नाहीत. कारण आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आणि आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं वाटणारा थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी, आणि आई म्हणजे वेदनेनंतरची सर्वात पहिली आरोळी. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. आई माझा गुरु, आई माझी कल्पतरू, सौख्याचे सागरू आई माझी. अशा जगातल्या कितीही उपमा या मायमाऊलीला दिल्या तरी त्या कमी, कारण आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. त्या परमेश्वराला सुद्धा आईचं महत्व पटावं म्हणून अनुसयेच्या पोटी जन्म घ्यावा लागला. बघा, की आई या जगामध्ये श्रेष्ठ आहे, नाही का? कारण तुम्ही बघितलात तर आईचे गुणगान, आईचे गोडवे सगळ्यांनी गायले आहेत, पण बापाबद्दल कोण बोलत नाही. बघा, आईवर पिक्चर आला, आईवर नाटकं आली, पण बापावर कधी काही इला बघलास? पण तो आपला बाप सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे, नाही का? आपल्या वडिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण बापाचे कष्ट आपल्याला कधी दिसत नाही. कारण स्वतः फाटकी बॉडी घालणार, पोरांनी टाकलेलो तुकड्या तुकड्याचं साबण लावून आपण न्हाणार, घरात हाणून साबण लावणार, दाढी करणार, सलूनमध्ये कधी जाणार नाही. आपण साधो तो बटनावालो मोबाईल वापरणार, आपण आपल्या पोराला चांगला स्क्रीन टच अँड्रॉइड मोबाईल घेऊन देणार. असा बाप जगातला एकमेव व्यक्ती आहे. बघा, जगात सगळ्यात श्रीमंत कोण असेल? अदानी अंबानी काय नाही, परंतु स्वतःचा किस्सा रिकामा असताना सुद्धा दुसऱ्याकडून उधार घेऊन, दुसऱ्याकडून कर्ज घेऊन स्वतःच्या पोरांच्या गरजा भागवणारा जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती कोण असेल तर तो आपला बाप आहे. बघा, ठीक आहे, एकदा बापासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद. या ठिकाणी आमची माऊली सन्माननीय जेठे माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून माझ्यासाठी हे शंभर रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देव, त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे पैशाचा उगाच तुम्ही केला, कारण तुमचा देवाशपथ सांगते, तुमचं फक्त प्रेमच आमका व्हाया, कारण तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात आणि जी आपुलकीन आमचा हाक मारतोस ना तेवढा बसा. बाहेरची नोट आणतास तर एक बारा होता, ती घेतला असता, तर हे ठेवा जरा, ठेवा ते ठेवा. आमचे आदरणीय नितीन पवार साहेब यांच्याकडून हे माझ्यासाठी चारशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. आणि खरोखर या माणसासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण हे आमच्या दादांका ना जग फिरायची लय आवड आहे. सगळ्या वेगवेगळ्या देशांमध्ये ते नेहमी फिरत असतात. आमचा स्टेटस टाकून फक्त जळवतात. नाही पण माका सांगल्यानी या सांगल्यानी या पासपोर्ट कार्ड मी तुका घेऊन जाणार. हा डबल बारी नाही, फिरा फिरायला घेऊन जाणार ते फॉरेनला मला. आणि प्रत्येक देशाच्या नोटा ते माझ्यासारख्या एका कलावंताक बक्षीस म्हणून नेहमी देत असतात. आज ते आता थोडे गडबडीत येते त्याच्यामुळे आणलेली नाही, पण त्या नोटा बुवा मी तसेच साठवून ठेवलेले आहेत आणि खरोखर ते शेवटपर्यंत साठवतो नाही, ते देणार नाही ते अजिबात. किती ते डॉलरचे पैसे होते अजिबात देणार नाही, त्याची फ्रेम करून लावून ठेवणार आहे. असू दे, एकदा जोरदार पुन्हा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. बुवा बरंच काही काय बोलता बोलता बोलून गेले, असू दे. एक फक्त मुळीच न होत रे कान्हा माझ्या मना, मुळीच न होत रे कान्हा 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 कान्हा, मुळीच न होत रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना.
तुझ्यासाठी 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 आले तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही वरी, रीत कान्हा तुझी रे नाही वरी.
बाय ग भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय ग भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय ग भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी.
सन्माननीय संजय पवार बुवा यांच्याकडून माझे पखवाजवादक विशाल रासम यांच्यासाठी हे असा काय आता बघा लवकर सांगला असता पण आता वाटेकरी झालं असतं, असू दे काही नाही. स्वप्नील गोसावी बुवा यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आले. धन्यवाद. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देव अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सन्माननीय नितीन पवार यांच्याकडून आमचे वादक यांच्यासाठी शंभर शंभर रुपयांचं बहुमोलाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. वाटून घ्या, भांडा नको, मग सुटे दिले तुमच्या. असू दे. बुवानी बोलता बोलता बरंच काय काय बोलून गेले आहेत, असू दे, कसा ती वेळ नाही. दुसरी गोष्ट बुवानी सांगितलं की मी सांगितलं की डॉक्टरला वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये कोणीतरी आजारी पडावं. बुवा शब्दांची नीट आधी ऐका शब्द. मी काय बोललोय की प्रत्येक डॉक्टरला ना एखाद्या डॉक्टरला वाटतं ज्याच्याकडे पेशंट कोण जायत नाही त्याका असं वाटतं अरे कोणतरी आजारी पडाले, खंयतरी कसली तरी साथ येऊ दे, त्याच्यामुळे निदान माझा तरी पोट भरा. प्रत्येक डॉक्टरबद्दल तुम्ही तर मोठेपणा का सांगता हय डॉक्टर असत तर कितक्याक पडात. आता प्रत्येक व प्रत्येकावर अवलंबून आहे ना, कोणी पैशासाठी आहे, कोणी आपल्या आवडीसाठी. आता तुम्ही डोंबिवलीसून एवढ्या लांब हई इलेले आहात, बरोबर ना? हे काय इलाज काहीतरी इच्छा म्हणून इलाज नाही सर. तुमका सुद्धा नेहमी वाटता की कलाकाराला नेहमी वाटत असतं की कुठेतरी कार्यक्रम व्हावेत, पूजा व्हाव्यात, डबलबारी होऊ देत. त्याच्यामुळे प्रत्येकजण बुवा प्रत्येकावर अवलंबून आहे. का मनात थोडा तरी येताला, कारण तुमच्या मनात येताला कोणाकडे तरी गावात पूजा असा दे, खायच्या तरी गावात थंय माका डबलबारी भेटा दे, असं प्रत्येकाक बुवा वाटत असतं. त्याच्यामुळे कोणाचा अपमान करूचो नाही, पण त्यांच्याबद्दल हे साऊंडवाल्यानो यांची नरडी शाप आवळून टाकायची. तुमचा चांगला चांगले म्हणून यांच्या पोटात दुखाक लागलेला, बाकी काही नाही. दुसरी गोष्ट बुवानी सांगितली, शॉर्टकट सांगत जातोय. हा भजन सम्राट माका सांगतात तू मोठं भजन सम्राट बुवा, तुमच्यासारख्या महान बुवांच्या चरणाशी मी नेतो म्हणत मस्त काही नाही. मी मी माका अजून काय सुद्धा येत नाही बघा. सूर सुद्धा आता ह्या जेठे साहेबांनी बघले नाही, सूर सुद्धा आता त्या गाण्याचे माका गावलं ते बघित होते काय राबता तो. म्हणजे अशी परिस्थिती, कारण तेवढा वेळ बुवा आम्हाला भेटत नाही या नेहमी घेऊन बसासाठी, त्याच्यामुळे असा होता कधी कधी. त्याच्यामुळे मी सम्राट बिम्राट अशी काय त्याच्यात असला काय तुम्ही काहीतरी बोला नको. दुसरं दुसरी गोष्ट बुवानी सांगितल्यानी की काय सांगल्यानी, हा बेवडो त्यांच्या गावात म्हणता एक माणूस गेलो स्वर्गात, हा बाजूच्या गावात, बाजूच्या गावाल्यांच्याकडे इज्जत येऊन काढतास तुम्ही. ते बाजूच्या गावाले दांडगो घेऊन बसले असतले वाटेत, घराकडे जाऊक सुद्धा देवचे नाही. काय सांगल्यानी म्हणतात चार माणसा बेवड्याने ते का उचलल्यानी धापकन त्या खाली टाकल्यानी, म्हणजे त्या मेलेल्या माणसाक, आणि बाकीच्यांनी हेका मारले तर बाकीचे काय झोपलेले काय होते, मारणारे त्या बेवड्यांका होते ना, तिनेच पहिलं खांदो मारू खंय होतो, ते बेवड्यांच्या हातात देऊन त्यांनी मोठी चुकी केली आहे. पण बुवा बेवडे सुद्धा हे साधे नाही, यांका कधी कमी समजायचं नाही. यांच्या अंगावर कधी कुत्रा येताना तुम्ही बघलास येणारच नाही. कुत्र्याची हिंमत काय, कुत्र्याक वाटतं ह्यो धडपडता माझ्यावर पडलो तो माझो सत्यानाश करी. त्याच्यामुळे कुत्रं सुद्धा आता मी खोटा नाही सांगत, आमच्या सुद्धा असं एक गावात हा झंगाट, मग नवरो घेणारो जाम, म्हणजे घेतल्याशिवाय घरातच जायत नाही. आणि बायको बिचारी असता घराकडे, एक दिवशी त्यांना घे घे घेतले आणि रात्री बारा वाजता घरात जाऊन पोचलो. बारा वाजता घराकडे पोचल्याबरोबर कडी ठोकूक सुरुवात केल्या आणि गो म्हणता म्हणता दार उघड, म्हणता ज्यांना पाजले ना त्याच्याकडे जाऊन झोप, मी अजिबात दार उघडणार नाही, तुका भूतोर घेणार नाही. बघ म्हणता तुका सांगतोय दार उघडलंच नाही तर काय करीन ता बघ. बाहेरसून तो माणूस बेवडो सांगता, म्हणता जावं हो, तुमका काय करूचा आता करून घ्यावा, काय करूचा आता करून घ्यावा. बघ म्हणता नाही जर दार खोललं तर म्हणता बावड्यात जाऊन जीव देतो. असा सांगल्याबरोबर बायको ती घाबरली शेवटी. पण ह्यो मोठो पोचलेलो, ह्यो बी काला करणार, ह्यांना काय केलं ती काय खोलूक मागा ना, म्हणता जीव देवचो आला तर दे, असं तुझं म्हणता उपयोगच माझ्या आयुष्यात काय नाही, नेहमी ढोसून असतं, माझा पोट भरून तुझ्या ताकद नाही, त्यामुळे मेलच तरी चाला. त्याबरोबर ह्यो बेवडो हुशार गेलो परड्यात, आणि परड्यात थंय गेलो आणि बाजूचो एक धोडो घेतला आणि बावड्यात थाप करून धरून टाकल्या. त्या बाईक वाटला खरोखरच माझ्या भावान जीव दिल्यान की काय, ती बिचारी बॅटरी बिटरी रात्री बारा वाजता घेतल्यानी, बाहेर गेली, कडी खोलल्यांनी, सगळीकडे मारून बघता, परड्यात बघता, बावड्यात बघता, तो ह्यो खंय ना. ह्यांना काय केलं, जशी तिना कडी खोलल्या ना तसं वसर एक बाजूला उभं राहिलेलो जाऊन पटकन तिना कडी खोलल्यान बाहेर इल्याबरोबर ह्यो जाऊन भुतूर घुसलो आणि ह्यांना भुतूरसून कडी लावून घेतल्यान. ती बाई बाहेर करमान मेली आणि बगल्यान सोडल्यान तर परड्यात खंय नाही. परत हिना जाऊन दरवाजा खोल्यान म्हणता भुतूरसून कडी आता लावल्यान कोणी.
हिला ठोकूक बाहेरसून सुरुवात केल्या. ओ म्हणता दरवाजा खोला, म्हणता मेलच तरी खोलणार नाही आता, रात्रभर बाहेरच मग. म्हणता बघा काय करीन ता बघा, मी खरोखरच बावडेत जाऊन जीव देईन. म्हणता दे गो तू बावडेत जाऊन जीव दे म्हणता, असं तुझा उपयोग काय नाही, माका धड पीक सुद्धा तू देत नाही, त्याच्यामुळे तुझो जगान उपयोग काय नाही, त्याच्यामुळे तू मेलच तरी चाला. त्या बायकोन शेवटचा सांगणार, म्हणता तुमका मी शेवटचा सांगतोय, जर दार नाही खोललास तर अख्ख्या वाडीभर बॉम्बा बॉम्ब घालून अख्ख्या गावाक जमा करतले सर. त्याबरोबर तो बेवडो भुतरुसून सांगता होय होय म्हणता ताच बघतोय मी, माका ताच बघूच अख्ख्या गावाक तू होय बॉम्बा बॉम्ब घालून हे गोळाच कर. म्हणता त्या अख्ख्या गावाच्या समोर माका विचारूचा की बाई ही रात्री एक वाजता एकटी घराच्या बाहेर बाई काय करता म्हणून. म्हणजे एवढे पोचलेले आहेत. त्याच्यामुळे बेवड्यांचा विषय असा काय नाही बुवा. दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलं ती शॉर्टकट सगळं सांगतोय, बराच बोलण्यासारखे होता. इजगाड म्हणतात बायकांका सगळा पॉन्डशी ॲड जड लक्षी ॲड वाजले का?
वाजले ना, दहा वाजले.
हा हा दोन मिनिटात संपवून टाक. आता इजगाडवर तसाच ठेवल्या, जाऊ दे मला.